डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये रिलीज झालेला वेड हा मराठी चित्रपट तुम्हाला आठवत असेल, ज्यात रितेशने सत्या नावाचं पात्र साकारलं होतं, तर जेनेलिया अर्थात श्रावणी ही त्याची बायको होती. लग्नापूर्वी सत्याचा प्रेमभंग होतो, त्यातून तो व्यसनाच्या आहारी जातो, क्रिकेटचं करिअर देखील संपून जातं. पण अशा वेळी हार न मानता श्रावणी त्याचा भक्कम आधार बनते. सत्यावर जीवापाड प्रेम करणारी श्रावणी शेवटी आपल्या नवऱ्याला सर्व वाईट गोष्टींपासून दूर करण्यात यशस्वी ठरते. सांगायचं तात्पर्य एवढंच की नवऱ्याच्या कठीण काळात जर बायकोने अपेक्षित साथ दिली तर सर्व काही सुरळीत होतं. हा झाला चित्रपटातील भाग. अशा मोजक्या गोष्टी तुमच्याही आजूबाजूला घडत असतीलच आणि काही वेळा अशा घटना आपल्याला कानावर देखील पडतात की अमुक ठिकाणी बायकोनेच नवऱ्याचा काटा काढला. आता तशीच एक धक्कादायक घटना सांगली जिल्ह्यात घडली, पण त्याचं कारण फार विचित्र आहे. त्यामुळे पूर्ण सांगली जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. नवरा अडचणीचा सामना करत असताना त्यांचा आधार बनण्याऐवजी बायकोने आपला मुलगा आणि त्याच्या मित्राच्या मदतीने नवऱ्याचा खून केलाय आणि खून करून अपघाताचा बनाव देखील रचला. पण शेवटी वीस दिवसांनी का होईना हत्येचं कोळं उलगडलं. बायकोने नवऱ्याच्या हत्येचा कट कसा रचला, हत्येचं नेमकं कारण काय, पोलिसांनी आरोपींना कसं पकडलं, त्याचीच इनसाइडर स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtra bhumi. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ हा तालुका आणि त्या तालुक्यातील शिरढोण हे गाव. या गावात baburao dattatray patil हे आपली पत्नी vanita patil आणि मुलगा Tejas patil यांच्याबरोबर राहत होते. मागील अनेक वर्षांपासून आपल्या उद्योगाबरोबरच वेगवेगळ्या माध्यमातून ते आपला सुखी संसार करत होते. कुटुंबातील लोक आनंदाने कसे राहतील यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करायचे. स्वतःच्या आयुष्याचा विमा देखील त्यांनी काढून ठेवला होता. पण म्हणतात ना, आयुष्यात चढ उतार येतच असतात. अगदी त्याचप्रमाणे बाबूराव पाटलांना देखील त्यांच्या उद्योगांमध्ये अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे त्यांनी गावातील काही लोकांकडून उसनवारी आणि व्याजाने पैसे घेतले. बाबूराव यांना गावात किंमत असल्याने त्यांना हवे तेवढे पैसे मिळत गेले. पुढे उद्योगात नफा मिळाल्यानंतर आपण त्यांचे पैसे परत करू असा त्यांचा विचार असावा, पण झाले उलटेच. त्यांच्या उद्योगामध्ये त्यांना फटका बसला. त्यामुळे घेतलेले पैसे परत देण्यासाठी त्यांच्याकडे आता रक्कमच जमा होत नव्हती. ते स्वतः तर तणावात होतेच, पण कुटुंब देखील होणाऱ्या त्रासाला समोर जात होतं. कारण ज्यांच्याकडून पैसे घेतले होते ते लोक रोज घरी येऊ लागले, पैशाची मागणी करू लागले. बाबूरावपेक्षा त्यांच्या पत्नी वनिताला या गोष्टीचा प्रचंड त्रास होऊ लागला. सकाळी सकाळी पैशासाठी लोक आपल्या घरी येतात हे वनिताला अजिबात आवडत नव्हतं. हळूहळू पैसे मागायला येणाऱ्यांची संख्या जशी वाढली तसं वनिताचं टेन्शनही वाढलं आणि यातून काहीतरी मार्ग काढायला हवा असा विचार vanita करत होती. पण मार्ग काय काढणार, कारण पती बाबूराव यांनी जेवढी रक्कम घेतली होती तेवढी रक्कम जमा करणं हे जवळपास अशक्य होतं. त्यामुळेच पत्नी वनिताने मुलगा तेजसला विश्वासात घेतलं. आपल्या घरी रोज लोक येत आहेत, त्यांना पैसे द्यायचे कसे, तुझ्या वडिलांनी घरची इज्जत मातीत घातली असं म्हणून मुलगा तेजसला वडिलांच्या विरोधात उकसवलं, त्याचे कान भरले आणि त्यातून तेजसने देखील काहीतरी मार्ग काढायला हवा असं आईला सांगितलं. त्यानंतर आईने व मुलाने बाबूरावांच्या हत्येचा कट रचला. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नेहमीप्रमाणे लोक पैसे मागण्यासाठी सकाळी घरी आले आणि काही वेळाने निघून गेले. त्यानंतर बाबूराव यांनी आपण कामानिमित्त बाहेरगावी जाऊन येतो असं पत्नीला सांगितलं आणि ते घराबाहेर पडले. बाबूराव घराबाहेर पडताच त्यांची पत्नी Vanita आणि मुलाने केलेला प्लॅन प्रत्यक्षात उतरवायला सुरुवात केली. दुपारची वेळ झाली होती. ठरल्याप्रमाणे तेजसने आपला मित्र भीमराव हुलवान याला फोन केला आणि त्याची गाडी घेऊन येण्यास सांगितलं. मित्र गाडी घेऊन आला. Vanita आणि Tejas गाडीत बसले. वनिताने बाबूराव याच्याशी संपर्क केला. आपला नवरा कुठे आहे याचा शोध घेतला. याच दरम्यान रात्रीची वेळ झाली होती. अशा वेळी तिघेही बाबूराव यांच्या जवळ पोहोचले. त्यांना गाडीत बसवून गाडी नरसिंह गावाजवळील मिरज ते पंढरपूर रस्त्यावर आणली. प्लॅननुसार त्या ठिकाणी गाडी थांबवली. बाबूरावांना गाडीच्या बाहेर काढण्यात आलं. मुलगा Tejas आणि त्याच्या मित्राने बाबूरावांना रस्त्याच्या कडेला फरफटत नेलं. बाबूरावांना काहीच समजत नव्हतं, नेमकं चाललंय तरी काय. एवढ्यात Tejas आणि त्याच्या मित्राने बाबूरावांना रस्त्यावरील डिवायडर जवळ नेऊन त्यांचे डोके त्या ठिकाणी जोरजोरात आदळले. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं बाबूरावांचा काही मिनिटातच जीव गेला. रस्त्यावरील वाहनांची वर्दळ बरीच कमी होती. ती शांतता पाहून बाबूराव यांचा मृतदेह गाडीत टाकला. गाडी त्या ठिकाणावरून निघाली. पुढे लांडगेवाडी हद्दीत रत्नागिरी नागपूर महामार्गावरील डिवायडरवर बाबूरावांचा मृतदेह आणून टाकला. त्यानंतर त्याच परिसरातील थोड्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये आई Vanita, मुलगा Tejas आणि त्याच्या मित्राने जेवण केले आणि मध्यरात्री घरी परतले. आता बाबूराव यांचा मृत्यू झाला होता. घरातील साडेसाती निघून जाईल, कारण बाबूरावांचा मृतदेह आता रस्त्यावर अपघाताच्या स्वरूपात सापडणार होता. त्यामुळे कुटुंबाला अपघात विमा देखील मिळणार होता. मायले घरी असा विचार करत असताना बाबूराव यांचे भाऊ सागर यांना घटनास्थळावरून एक फोन आला. तुमच्या भावाला अमुक ठिकाणी कोणत्या तरी वाहनाने उडवलं असं त्यांना सांगण्यात आलं. आता त्यामुळे भावाने मागचा पुढचा कोणताही विचार न करता गडबडीत घटनास्थळी धाव घेतली. तिथून भावाला कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. भावाने ही माहिती घरी दिली होती. त्यामुळे पत्नी Vanita आणि मुलगा Tejas देखील दवाखान्यात हजर झाले. पण त्या ठिकाणी डॉक्टरकडून बाबूरावांना मृत घोषित करण्यात आलं. पोलीसही पोहोचले. प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद केली. बाबूराव यांचा अंत्यविधी करत असताना पत्नी वनिताच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा तणाव दिसत नव्हता आणि त्यानंतरही काही दिवस उलटून गेल्यावर Vanita आणि मुलगा Tejas यांना जणू काहीच धक्काच बसलेला नाही अशा परिस्थितीत ते वावरत होते. ही बाब आजूबाजूच्या लोकांच्या आणि बाबूरावांच्या भावाच्या लक्षात आली. त्यांनी ही माहिती पोलिसांना दिली.
बाबूरावांच्या मृत्यूनंतर विसाव्या दिवशी पोलिसांनी अगोदर तेजसला चौकशीसाठी बोलावले. एक मार्चला वनिताची देखील चौकशी केली, पण दोघांच्या बोलण्यात पोलिसांना फरक जाणवला. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखी बळावला. ज्या दिवशी हत्येची घटना घडली त्या दिवशीचे या दोघांचे मोबाईल लोकेशन पोलिसांनी तपासले तेव्हा पोलीसही अवाक झाले, कारण ज्या ठिकाणी बाबुराव पाटील यांचा मृतदेह सापडला त्याच परिसरात यांचं देखील लोकेशन आढळून आलं होतं. त्या रात्री हॉटेलमध्ये तिघांनी मिळून जेवण केलं होतं. तेथील सीसीटीव्ही देखील पोलिसांनी तपासून पाहिले, त्या तीन आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यानंतर vanita, Tejas आणि त्याचा मित्र भीमराव या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी चालू असता अगोदर त्यांनी उडाउडीची उत्तरे दिली, पण नंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा कबूल केला. अपघातात मृत्यू झाल्याचं दाखवून विम्याचे पैसे लाटण्याचा आमचा प्लॅन होता असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. या तिन्ही आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील कायदेशीर कारवाई चालू असल्याचं कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील म्हणाले. बायको आणि मुलाचा एखाद्या सिनेमाला लाजवेल असा हा प्लॅन पोलिसांना सुरुवातीला काहीच कळलं नाही, पण शेवटी सत्य समोर आलंच. नवऱ्याच्या अडचणीच्या काळात बायकोने त्याला भक्कम आधार द्यायचा असतो. अशा काळात पोराने बापाला हातभार लावायचा असतो, पण तसं करण्याऐवजी या मायलेकांनी कसलाही विचार न करता आपल्या घरातील कर्त्या पुरुषालाच निर्दयीपणे मारून टाकलं. या घटनेनं सांगली जिल्ह्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्र देखील हादरून गेलाय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.